तर आज आहे साखरपुडा. सगळेजण साखरपुड्याला गेलेले आहेत. आम्ही नाही गेलो कारण लय पाऊस येत होता. आई, दादा आणि ताई गेलेत आणि भाऊजी गेलेत. होय, महादेवाची पिंड आहे. बरी पाया पडते, लाजली ती. इकडं ते इथं विजू भाऊंना मेहंदी काढत आहे रोहिणी, कारण ज्या मेहंदी काढत होत्या त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आणि इकडं आत्या, मी आत्याला दाखवलंच नाही.
माय घेते आता फोन फोन घेते
नमस्कार आजी.
हा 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 थांब.
पदर घेऊन द्या आजीला.
नमस्कार.
नमस्कार. करू मायला म्हणा चला आता आपल्या घरी लग्न झाल्यावर.
हो, याच ना.
हा.
याच ना.
सत्यनारायण झाल्या.
हा सत्य.
हा, कट्टी का बरं?
मायचा कलर पुरा काळा झाला. हा, मायचा कलर पुरा काळा झाला.
हा.
आताच पोचलो आम्ही.
सत्यनारायण झाले की ते आधी.
हा, आमच्या बरोबर चला मग. सोबत होईल.
आणले का?
तर आम्ही आलेलो आहे नवरदेवाच्या घरी. इथं मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे आणि इथं सगळी तयारी चालू आहे. आम्ही पण मेहंदी काढणार आहे. आम्हाला तुम्हाला मागचं दाखवते मी. रोहिणी इथं सजावट करू राहिली आणि वाऱ्यामुळे उडू राहिलं सगळं. मग विजू भाऊना बसू देऊ, गरमी पण होईल, मग गरमी होईल.
नाही राहू दे.
थोडं इकडं कर ना, त्यांना बसता आलं पाहिजे. इकडं आई, ताई. हा,
हो का?
इथं नाही डान्स करत मेहंदीला. मेहंदीला आहे. हे नवरदेवाच्या बहिणी. हा दिला
ती बाई जिने पहिले मेहंदी काढली ती डान्स करते.
डान्स. नाही ना, जाऊन दे ना, दादा आहे ना.
मेहंदी
तू घरी खेळ ना आपल्या.
मेहंदी कोण काढली सगळ्यात पहिले?
मेहंदी कोणी काढली दे.
हा, तुम्ही कमेंट केली की
हा.
तिला डान्स करायचा नाही शिकवते बरं.
हा.
आणि उद्या आमचे पाहुणे बाबा येणार आहे, पाहुणे बाबा पण सुद्धा भेट देऊ.
आमची जोडी नाही आली, नाही तर आम्ही नाचलो असतो.
हा, जोडी पाहिजे तर नाचता नाचता येत नाही.
आता मेहंदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
या हो बाई, मेहंदी काढून द्या बाई.
ये ना, ज्यांना मेहंदी येते ते काय बसा ना. हा.
नवरदेव भाऊ एकटेच बसले, कोणीच नाही.
मेहंदी काढणार येतात ना, त्या होत्या ना.
दोघं जण काढा. दोघे जण जा. Happy birthday to you.
Happy birthday.
चला.
इकून एक जा, इकून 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 परी इकून.
का हे लोक म्हणतील की हे बर्थडे चला चला, केक हा काय एवढा केक?
हॅपी बर्थडे करू. केक कुठे?
चला ए पा सगळेजण
हसी मजाक चालू आहे ते सगळे.
ओ थांबा ना.
चला ना लवकर. केला मी आणि बोल.
मी बोलते ना. तर हे दोघं जण आहे की या दोघांना बर्थडेचा लय शौक आहे, म्हणून हे दोघं बर्थडे केक करायसाठी बसले. हा आमचे मोठे बर्थडे बॉय आहे. हा इकडे दाखवतो आमचा बर्थडे बॉय.
केक आहे.
बरं जाऊ दे. हा रोहिणी चाल,
आणि एकदा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन.
ते इथं विजू भाऊंना मेहंदी काढत आहे रोहिणी, कारण ज्या मेहंदी काढत होत्या त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आणि इकडं आत्या, मी आत्याला दाखवलंच नाही <laughs> आल्यापासून.
दाखवून घे, दाखवून घे.
आत्या नमस्कार. कशा आहेत तुम्ही?
आता मला आम्ही आलो तर तुम्हाला कसं बरं वाटलं का?
टेन्शन नका घेऊ आता. हां, टेन्शनमध्ये नाही दिसले पाहिजे ना आता.
खाऊ नको.
टेन्शन फ्री झाले आता. आम्ही आलो तुम्हाला बरं नाही वाटलं का?
फुगे बांधले ना फॅमिलीला सर्व.
विचार नाही केला.
आणि आपल्या आजीबाई आली इकडं.
मग
टेन्शन कमी झालं ना आपण आलो म्हणून.
आहे की नाही?
आजी मेहंदी काढली का नाही? काढली का नाही?
नाही ना बुवा, काढणं पडे आजी आता.
एक आजीच्या हातावर, आईच्या हातावर.
बरोबर इकडे
चला आज तुमच्या हाताला मेहंदी काढून देते मी.
चला
इकडे इकडे इकडे.
मग का काढ,
काढा ना.
आता त्यांना बोलवून काढायला व्हिडिओ चालू आहे.
हा
हो
काढ काढ.
कारण मी बंद करते, कारण ते येतील मेहंदी काढायला.
काय होत नाही व्हिडिओज काय नाही.
तर असं काही चालू आहे मेहंदी काढणं रोहिणीचं.
मी तर घेतले
कोण ना कोणी पाहिजे मेहंदी काढायला. आई बसली तर आई तरी मेहंदी काढायची नाही का? आणि हा तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, रोहिणीला मेहंदी काढता येते हे मेन कारण आहे.
त्यांच्या हातात नाव दाखल काळजी
पण एक विशेष अशी आहे की आमचे ते रामभाऊ आहे की, तर त्यांना मेहंदीचा वास सुद्धा सहन होत नाही. खरे खोटे आई?
उठ मावशीला मावशीला बस.
कसं आहे का मग? आहे की असं काऊन नाही हो बिचारे?
ते म्हणतात शेण.
<laughs> आणि तो आईला सुद्धा मेहंदी काढू देत नव्हता, लहान होता. आणि आता आपल्या नाही तर रोहिणीला खूप मेहंदी काढायची हौस हिला, पण काय करता मेहंदी काढायचा मूडच नाही आहे, कारण की आपल्या रामभया काढू देत नाही मेहंदी. आणि इकडं ऋतूसुद्धा आहे आणि मेहंदी काढणं चालू आहे. तर आता एवढी पुरी मेहंदी काढून घेऊया आपण आणि मगच भेटूया. बघू आता कशी काढतात.
काय ऑफ झाला असं.
तर असं काही ताट सजवलेलं आहे. आणि आम्हाला खूप चांगलं डेकोरेशन करणं होतं. आता तुम्ही म्हणसाल की आपल्या रामभयाच्या काऊन डेकोरेशन केलं नाही, तर मेन कारण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे, कारण आपल्या रामभयाला आवडत नाही मेहंदी काढायला. तर आम्ही ना काहीच एवढं विशेष नव्हतं केलं मेहंदीच्या दिवशी व. आणि आम्हाला इथं करणं होतं, पण आम्हाला यायला खूप उशीर झाला, आम्हाला गाड्या सापडल्या नाही. तरी रोहिणीनं होता होईला बरं केलं तरी तिच्या मानानं.
इकडे यायला मग तू सामान
आणि हा यांच्या घरात पुरे बायकाच आहे, फक्त नवरदेव एकटाच आहे, बाकी सगळे तिकडल्या घरी आहे.
पटलं. हा बॉल
म्हणजेच
तुमची मेहंदी जाईन तिकडं, काढलेली पुरी मेहनत जाईन माझी.
हां सुवर्ण गेली वाटतं आहे की
दोन्ही चालते ना? एका वेळेस दोन्ही चालते ना?
एकच फोन आहे का?
हा, असा एक फोटो घे चांगला, शॉर्ट व्हिडिओ फोटो फक्त नाही का?
काय झालं?
फोटो काढा म्हणते ते ना.
काढू काढू. बघा यांचा फोटो तयार चालू आहे. काहून फोटोग्राफर सांगितला नाही वाटतं?
आता उद्यापासून आहे, आज कशाला हा?
उद्यापासून नाही, आजपासून पाहिजे होता. आणि शूटिंग बी छान आली असती.
नाही, मुलीकडचं असतं ते मेहंदी.
आजपासून पाहिजे होतं फोटो आला. आणि नवरदेवाच्या अंडी मेहंदी काढून आलो.
ओ मामी फुगा फुगा मामी फुगा.
सगळ्यात आधी मेहंदी काढून.
मोठी बहिणी आहे. पहिले तुमचा मान आहे ना बहिणीचा.
आत्या, ओ आत्या,
थांब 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 थांब, मी देते.
ओ आत्या. आत्याचं बोलायचं रिकम पण नाही, काहीतरी गोष्ट चालू आहे मग आपल्या का मायला का. तर चला मग आता मेहंदी काढली की तुम्हाला भेटते मी.
तर आज आहे साखरपुडा. सगळेजण साखरपुड्याला गेलेले आहेत. आम्ही नाही गेलो कारण लय पाऊस येत होता. आई, दादा आणि ताई गेलेत आणि भाऊजी गेलेत. परी, आम्ही भाग्यश्री, रोहिणी आणि राम भाऊजी घरीच थांबलोय, कारण पावण्या पावसाचे दिवस आहे म्हणून. आणि परी उठली नव्हती. मेन कारण म्हणजे परी उठली नव्हती. परीची रात्री झोपच नाही झाली. परी लय रडली रात्री, कारण इथं लाईटच नव्हती. लाईटीमुळं गरम होत होतं. आणि बरं इकडे ना सांग ना, तू काय खाल्लं सांग. तू काय काय खाल्लं? तू पाणीच पिली फक्त. पाणी देऊ? चहा बिस्किट नाही खाल्लं? परीमुळं आम्ही गेलो नाही, कारण परीची लय दगदग चालू आहे.
ए, बनियन धर, आंबो ओली करते.
मग इकडे.
ही कशाची तयारी आहे आता?
हे देवाची पांढरी. ओ दीदी, दारी कर ना, उजडा उजडा कर ना, उजडा कर.
हे इथं ठेवलं ना, देवाजवळ करावं लागतं ना हे.
खरी काय? हे आहेत. हं, कर.
हे काय?
हे ते माझे सासरे आहेत, ते सासूबाई आहे.
हे मांडलंय इथं देवाचं त्यांनी.
हो.
आणि हे ना बांधायचं, त्यांच्या गळ्यात घालायचं आहे ना?
गेठे. गेठे म्हणतात त्याले.
काय म्हणता?
गेठे.
गेठे.
हा.
इथं या अक्षदा तयार केलेल्या आहे आणि देवासाठी.
तर इथं उभा रुक्माईचा आहे.
आणि विठोबा रुक्माईचं इथं मंदिर आहे त्यांचं.
हा, त्याची साडी, कपडे. हे मराठी घातलं.
ते मांडलेलं आहे इथं. आणि याला काय म्हणता हे सगळं?
मंदिरात आहे ते. मारुतीच्या मंदिरात.
मंदिराचं मंदिरात. हे चाललं हळदीच्या अगोदरची तयारी. बाकीचे सगळे गेले कुंकाला, म्हणजे साखरपुड्याला गेलेत. आम्ही नाही गेलो साखरपुड्याला. अशी तयारी केली होती, त्यासाठी आपण चाललोय देवळामध्ये, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात देवाला ठेवण्यासाठी अक्षदा आणि खिसका. 5 जणी निघाल्यात, या तिघी जणी, या एक आणि अजून एक येत आहे मागून.
आपण जाऊ. खरी काय?
चला, चप्पल चप्पल घालायची म्हणून.
चालू कोमल हा घाल.
हा, तर मंदिरात पोचलेलो आहे आपण. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, आत्या त्यांच्या घरचं हेच आहे ना मंदिर. आणि इकडं रोहिणी आलेली आहे. रोहिणीचं आणि भाग्यश्रीचं अचानक ठरलं यायचं. हे हनुमानाचं मंदिर,
सगळं नको टाकू, जरासं राहू दे त्याच्यात.
इकडं पूजा चालू आहे.
पाणी टाक जरासं.
आणि हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर
पाणी टाक.
म्हणजे आत्या त्यांनीच बांधलेलं आहे. इथं नाव पण आहे.
नाही बाई,
2012 साली बांधलेलं आहे.
हा शेंदूर मारुतीलेच लावायचा आहे ना? हो.
इथं पूजा चाललेली आहे. आपण आज जाऊन येऊ.
तरी
छोटं आहे आतमधलं आहे ना?
होय ना, अंदर जाईन जाय ना.
नाही मग जा, त्यांना हे जागा कमी पडेल ना बाहेर.
आतीन बांधलेली.
हं? नाही, 2012 साली बांधलेलं आहे.
कपडे घातल्यावर पुन्हा काढ.
हा हो, आपण नंतर भेटू.
मंदिर रोज पूजा करायला का?
हं. साडी.
आहे हो हे. हा, ते बघितलं
नाव पाहिलं ना तिने.
वाचलं का?
इथं नाव आहे ना पाटी ना, ते वाचलं ना.
का हो, अगरबत्ती कुठे लावली? हा, ही की.
हे पहा, साडी आणि शेला टोपी ठेवलेत विठ्ठल रुक्माईला. साडी तर मस्त नेसली मी. चला आम्ही आता पूजा करतो, मग भेटतो तुम्हाला. महादेवाची पिंड आहे. बरी पाया पडते, लाजली ती. इकडं हनुमानाचं मंदिर, इकडं विठ्ठल रुक्माईचं आणि इकडं आहे महादेवाचं. बरंच मोठं आहे मंदिर. आम्ही पहिल्यांदाच आलो. रोहिणी तरी लवकर आले, मी उशिरा आले. लग्न झाल्यावर 1.25 महिन्यानंतर आली तू लगेच.
म्हणजे हा हा, लग्नच निघलं 1.25 महिने झाले.
मी ना नंतर आले, पण मला लग्नाला 3.5 वर्ष झाले.
नाही, लग्नाला 1.25 महिना झाले. ते लग्न 1.25 महिन्यानंतरच काढलं.
ते लग्न लगेच ठरलं ना.
तेच मी लवकर आली एवढं. माझा काढा.
मस्त आहे मंदिर. हे आत्या आहे, म्हणजे आमच्या आत्या आहे आणि नवरदेवाच्या मोठ्या चुलत्या, बरोबर आहे ना?
हा, मोठी आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तर आम्ही आलोय मंदिरात जाऊन. बाकीच्या मंदिरात नाही गेलो कारण ते वावरातून जायचं होतं. ते म्हणे तुम्ही घरी जा, मग आम्ही घरी आलो कारण चिखल आणि ते लय होता, घसरायची भीती वाटते. तर आजचा व्हिडिओ बराचसा मिक्स आहे. यायचा व्हिडिओ आहे, त्याच्यात मेहंदी आहे, <laughs> जायचं आहे सगळं, कुंकवाला जायची तयारी आहे, त्यात सगळं आहे. तर कोमलने काढलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडीफार मिस्टेक आहे. होय, काही नाही काढायचं परू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
ते दोन कस काय?